रोक रोक न्यूज पहाता नव्या रूपात दिल वही सोच नाही संपादक मकरंद साठे डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने सत्तावीस सप्टेंबर रोजी मुंबई येथील भायकाळाच्या ठिकाणी अण्णाभाऊ साठे स्मारकामध्ये भारतरत्न यलगार महासभा घेण्यात येणार आहे त्या यलगार परिषदे किंवा महासभेस उद्घाटक म्हणून देशा चेन, चेन देशा त्या देशाचे महाराष्ट्राचे नेते शरद चंद्रजी पवार उपस्थित राहणार आहेत महासभेचे अध्यक्षपद मी स्वीकारणार आहे आणि स्वागताध्यक्ष आमचे प्रदेशाध्यक्ष अजिंक्य चांदणे असणार आहे त्या परिषदेमध्ये त्या महासभेमध्ये आमची ही मागणी आहे की सत्यशोधक अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार मिळाला पाहिजे खरंतर महाराष्ट्रामध्ये देशामध्ये सत्यशोधक अण्णाभाऊ साठेंच्याकडे या राज्यकर्त्यांचं प्रचंड असं दुर्लक्ष झालेलं आहे भारतरत्न हा पुरस्कार हा सर्वोच्च पुरस्कार आहे तो अण्णाभावना मिळाला पाहिजे पण तो मागत असताना मी मातांसमायाचे अण्णाभाव आहेत म्हणून मागत नाही हे सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे भारतरत्न पुरस्कार देण्याच्या संदर्भातला जे क्रायटेरिया आहेत त्यापैकी पाच क्रायटेरिया आहेत त्यामध्ये ज्यांनी साहित्याच्या क्षेत्रामध्ये प्रचंड असं काम करून देशाचं नाव जगात उज्ज्वल केलं अशा साहित्यिकांना सुद्धा भारतरत्न पुरस्कार मिळालेले आहेत ज्यांनी विद विज्ञानाच्या क्षेत्रामध्ये काम करून देशाचं नाव जगात उज्ज्वल केलं म्हणून ए पी जे अब्दुल कलाम यांना भारतरत्न मिळालेलं आहे ज्यांनी कलेच्या क्षेत्रामध्ये गायनाच्या क्षेत्रामध्ये काम करून देशाचं नाव जगात उज्वल केलं त्या क्रायटेरियामध्ये लता दिदी बसल्या त्यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे सामाजिक राजकारणाच्या क्षेत्रामध्ये प्रचंड असं काम करून देशाचं नाव जगात उज्ज्वल केलं म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एकोणीशे नव्वद साली भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे जो साहित्याच्या चे क्षेत्रामध्ये जो क्रायटेरिया आहे त्या क्रायटेरियामध्ये सत्यशोधक साठे बसतात सत्यशोधक अण्णाभाऊ ना असं साहित्य लिहिले आहे ते करमणुकीचं साधन आहे ते दिशादर्शक साहित्य आहे त्या साहित्यामध्ये अण्णाभाऊनी प्रचंड असं काम करून देशाचं नाव जगात उज्ज्वल केलं म्हणून आम्ही सत्यशोधक अण्णाभावासाठी ना भारतरत्न लावतोय आज अण्णाभाऊ साठेंचं साहित्य जग वाचत फकीरा ही कादंबरी सत्तावीस भाषांमध्ये प्रसिद्ध आहे जगाच्या विद्यापीठांमध्ये सत्यशोधक अण्णाभाऊ साठेंचं साहित्य अभ्यासक्रमाला ठेवलेलं आहे रशियामध्ये अण्णाभाऊंचा पुतळा उभा केलेला आहे रशिया अण्णाभाऊना मानतो त्या रशियामध्ये जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिल्यांदा पोवाडा सत्यशोधक अण्णाभाऊ साठेंनी गायलेला आहे म्हणजे साहित्याच्या क्षेत्रामध्ये काम करून ज्या सत्यशोधक अण्णाभाऊ साठेंनी या देशाचं नाव जगात उज्ज्वल केलं म्हणून त्यांना भारतरत्न मिळाला पाहिजे अशी आम्ही त्या महासभेमध्ये मागणी करणार आहोत दुसरा मुद्दा सा असा आहे की महाराष्ट्रामध्ये सत्यशोधक यांचं स्मारक कुठेही नाही त्या बीजेपी वाल्याने आम्हाला फसवलंय मातंग समाजाला भुरळ पाडलेलं आहे ते कारण असं की युतीचं सरकार असताना बीजेपीचं सरकार असताना वाटेगावला त्यांनी स्मारक दिलं असा महाराष्ट्रभर प्रचार केला पण स्मारकाचा ढाशा डोळ्यासमोर ठेवून प्रत्येकानं वाटेगावला भेट द्यावी ते स्मारक नाही ते चार भिंतींवर पत्र मारून सांगितले की मातंग समाजाला आम्ही अण्णाभाऊचं स्मारक दिलं ही मातांग समाजाची फसवणूक त्यांनी केलेली आहे आज बीजेपीचं सरकार आहे महाराष्ट्रामध्ये त्यांनी एक गुंट्यामध्ये स्मारक बांधलेलं आहे जगात एक गुंट्यात कुठं स्मारक असतं का कुठेही दिसत नाही स्मारक म्हणून त्याचा एक ढाचा असतो ते स्मारक त्या पद्धतीने अण्णाभाऊचं झालं पाहिजे आणि तशा पद्धतीचं स्मारक महाराष्ट्रामध्ये कुठंही झालेलं नाही आणि म्हणून सत्यशोधक अण्णाभावसाठी गोल्ड मिल दादरच्या शेजारी आज ती पडून आहे ती बंद आहे ती शासनाच्या ताब्यात आहे ती सात एकर जमीन आहे मोकळी जमीन आहे आज ती मिल बंद आहे आणि त्या भूमीला त्या मिलमध्ये अण्णाभावसाठी कामाला होते अण्णाभावच्या पदस्पर्शानं पुलीत झालेली ती मिल आहे ती भूमी आहे ती सात एकर भूमी अण्णाभावसाठीच्या स्मारकाला आरक्षित करावी आणि महाराष्ट्र शासनानं त्या सात एकरामध्ये म्हणजे गोल मिलच्या जागी सत्यशोधक अण्णा प्रचंड उभं करावं या दोन मागण्या घेऊन डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया हा राजकीय पक्ष आज महाराष्ट्रामध्ये काम करतोय आमचे महासभा झाली की पुन्हा आमचा लढा हा दिल्लीत होणार आहे जंतर मंतर वर आम्ही सगळे जाणार आहोत कारण का केंद्रानच भारतरत्न पुरस्कार द्यायचा असतो केंद्राला अण्णाभावसाठी माहीत आहेत की नाही त्याची समज यावी म्हणून आम्ही जंतर मंतरवर सुद्धा हे आंदोलन सुरू करणार आहोत कोणत्याही परिस्थितीमध्ये हे दोन विषय मार्गी लावले तरच आम्ही तुमचे अन्यथा आम्ही तुमच्या विरोधात जाऊ असा संदेश देण्यासाठी आम्ही डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं मुंबईमध्ये हा भारतरत्न एलगार महासभा घेतलेला आहे त्या सभेला मोठ्या संख्येनं महाराष्ट्रातली अण्णाभाऊ साठे आम्ही येतील अशी अपेक्षा व्यक्त करताना पुन्हा सांगतो अण्णाभाऊ साठेंचं राष्ट्रीय दर्जाचं स्मारक मुंबईमध्ये झालं पाहिजे गोल ते गोल्ड मिलच्या सात अकरावर झालं पाहिजे आणि भारतरत्न हा पुरस्कार देण्याच्या संदर्भामध्ये महाराष्ट्र शासनानं त्याचा पाठपुरावा केला पाहिजे याच्यासाठीच आम्ही मुंबईमध्ये सत्तावीस सप्टेंबरला भायका अण्णाभावच्या स्मारकाच्या ठिकाणी फार मोठा महासभा घेतो त्या सभेला सर्वांनी येव असं आवाहन करून मी माझे दोष